सगळ्यांच्या इच्छा कशा छगन भुजबळ पुऱ्या होत्या? नाही गावठी हे कसा गावठीनं खोटा ठोकलाय. आता येवल्यातले लोक म्हणतात पाटील तुम्ही त्याला निवडून द्या म्हणलं तर आम्ही पाडणार आहेत. या परभणी नगरीतून महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना आणि सरकारला पुन्हा एकदा सांगतो, ज्या मराठ्यांची नोंद सापडली, ज्या मराठ्यांची नोंद सापडली नाही, तुम्ही आरक्षणाच ऐकायला आले ना, मग शांत बसा ना, दिसणारच नाही याच्या पलीकडे काय होईल. सगळ्यांच्या इच्छा कशा छगन भुजबळ पुऱ्या होत्या, त्याच्या पुऱ्या होत्यात बुवा. आडा तेडा कसा नाचतो म्हणून तो भीती दाखवत होता आतापर्यंत ओबीसीच्या मताची. आता मराठ्यांचा मतदानाचा कचका कसा आहे त्यांना कळाल्यामुळं ते आता मराठ्यांच्या नादी नाही लागत. तुम्ही काळजीच करू नका रे, मी लय खंबीर आहे त्यांना तुमच्या ताकदीमुळे. ते मला अडाणी समजित येत, मला म्हणतात अडाणी, याला कायद्याचा अभ्यास नाही, गावठी हे कसा गावठीनं खोटा ठोकलाय. उपसतोय का आता chhagan bhujbal? याच्यासाठी सांगितलं होतं मराठ्यांच्या जीवावर निवडून येऊन मंत्री झालेला आहे, सावध राय. आता येवल्यातले लोक म्हणतात पाटील तुम्ही त्याला निवडून द्या म्हणलं तर आम्ही पाडणार आहेत. घे खोटा गुतून आता. तो म्हणला होता मी पाचर ठोकली मराठ्याच्या आरक्षणात, आता मराठ्यांनी कसा खोटा ठोकला उपटतो का तुला? असून दे मी अडाणी आहे, पण मराठ्याला आरक्षण दिलं का नाही? मी सरकारला सांगितलं होतं 54 लाख नोंदी निघाल्या, सरकारनं मला प्रोसिडिंग बुक देऊन सांगितलंय 54 लाख नाही 57 लाख नोंदी निघाल्यात. म्हणलं बरं झालं हो मग तर एका नोंदीवर 40-50 प्रमाणपत्र निघत आहेत.